नमस्कार. आज या ठिकाणी शिवकालीन स्व संरक्षण शिबिर जे आदरणीय भाऊसाहेब बापू काळे यांनी आयोजित केलेलं आहे, त्याप्रथम त्यांचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो व जे त्यांनी स्वसंरक्षण शिबिर आयोजित केलेलं आहे, त्या निमित्ताने इथल्या आपल्या मुलांना व संस्कृतीतील ज्या सर्व मूळ घटकांना आहे, त्यांना कळलं की शिवकालीन प्रशिक्षण हे शिबिर किती महत्वाचं आहे. लाठी हे शस्त्र आहे हे आज विद्यार्थ्यांना कळलेलं आहे. त्यांनी इथे यशस्वीपणे आयोजन केलं, त्याबद्दल मी त्यांच्या मनपूर्वक आभार व्यक्त करतो.